सर्वांना क्रांतिकारी सुरुवात करतो डायरेक्ट कवितेला आज चित्र वेगळं असत आज चित्र वेगळं असत मीही थाटला असता तुझ्यासोबत माझंही चित्र वेगळं असतं मी ही थाटला असता तुझ्या तुझ्या तुझ्यासोबत संसाराचा थाट पण काय करणार तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात पण काय करणार तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात पाहिलं जेव्हा तुला पाहताच पडलो प्रेमात पाहिलं जेव्हा तुला पाहताच पडलो तुझ्या प्रेमात तेव्हा वाटलं प्रेमात कसली आलीये जात तेव्हा वाटलं प्रेमात कसली आलीय जात आणि वाटलं होतं आपणही राहू एक साथ आणि वाटलं होतं आपणही राहू एक साथ तरीही पण काय करणार तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझी जात पण काय करणार तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझी जात केलंही असतं लग्न आपण केलंही असतं लग्न आपण घेतल्या असत्या शब्दा घेऊन तुझ्या हातात हाता हात केला असतं लग्न आपण घेतल्या असत्या शब्दा घेऊन तुझ्या हातात हात पण काय करणार तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझी जात हात होता हातात माझ्या हात होता हातात तुझ्या तेव्हा तुझ्या डोळ्यात पाहिला होता माझ्यावरचा विश्वास हात होता हातात जेव्हा तेव्हा तुझ्या डोळ्यात पाहिला होता मी तुझ्यावर माझ्यावरचा विश्वास सुखाने फिरलोही असतो लोणावळ्याचा घात सुखाने फिरलो असतो लोणावळ्याचा घात पण काय करणार तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझी जात तुझ्याशी लग्न करण्याच्या लायक नसतो तर तुझ्याशी लग्न करण्याच्या लायक नसतो मी तर पचवलाही असता तुझ्या आई वडिलांचा नकार तुझ्याशी लग्न करण्याच्या लायक नसतो मी तर पचवलाही असता तुझ्या आईवडलांचा नकार काय करणार पण इथे जातीमुळे होत होता माझ्या प्रेमाचा घात पण इथे जातीमुळे होत होता माझ्या प्रेमाचा घात काय करणार तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात आपली प्रेम कहाणी खूप सुंदर होती आपली प्रेम कहाणी खूप सुंदर होती पण तिला लागला होता जातीमुळे कुरुप शाप आपली प्रेम कहाणी खूप सुंदर होती पण तिला लागला होता जातीयतेमुळे कुरूप शाप पण काय करणार तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात जातीची भिंत ओलांडून प्रेम तर केलं होतं जातीची भिंत ओलांडून प्रेम तर केलं होतं लग्न करायची हिंमत नाही झाली जातीची भिंत ओलांडून प्रेम तर केलं होतं लग्न करण्याची हिंमत नाही झाली कारण ना धर्माच्या दलालांनी जगून दिलं नसतं तुझ्या आईला दिन रात कारण धर्माच्या दलालांनी जगून नसतं दिलं तुझ्या आईला दिन रात म्हणूनच तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात म्हणूनच तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात मला वाटलं होतं हा शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे मला वाटलं होतं हा शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे तेव्हा सुकावलं होतं मी काळजात तेव्हा सुकावलं होतं मी काळजात पण खोट्या प्रतिष्ठेने केले यावर कधीच मात पण खोट्या प्रतिष्ठेने केले यावर कधीच मात म्हणूनच तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात म्हणूनच तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात म्हणून ठरवलंय उठायचं पुन्हा नव्याने म्हणून ठरवलंय उठायचं पुन्हा नव्याने माणूस म्हणून करायला लावायचं माणसावर प्रेम म्हणूनच ठरवलंय उठायचं पुन्हा नव्याने माणूस म्हणून करायला लावायचं माणसावर प्रेम त्यासाठी घेतली लेखणी हातात त्यासाठी घेतली लेखणी हातात कारण करायची आहेत जातीयतेवर मात कारण करायचे आहे जातीयतेवर मात तरी आजही माझं चित्र वेगळं असतं मीही मानला असता तुझ्यासोबत संसारात थाट पण काय करणार तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझी जात पण काय करणार तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझ्या धन्यवाद सर्वांना क्रांतिकारी जय उष्णता असलेला माणूस जय भीम जय भीम गुलामी विरोधात तुला जा राग भीमा गुलामी विरोधात तुला राग भीमा तुझ्यात धगधग नारी आग भीमा न तुझ्यावर कसलाच डाग भीमा गुलामी विरोधात तुला राग भीमा न तुझ्यावर कसलाच डाग भीमा तुझ्यात धगधग नारी आग भीमा केलेस आम्हाला वाघ भीमा कारण एकच तुझा त्याग रमा तुझा त्या गरमा तुझा त्या गरमा कशी कशी जगली असेल रमाई वेदनेचा आवंडा घेऊन विद्यापतीला जाणवू दिला नाही मनाच्या आतला कोलाहल वेदनेचा आवंडा घेऊन विद्यापतीला जाणवू दिला नाहीस मनाच्या आतला कोलाहल सहनशीलतेचा ही पराभव व्हावा इतकी जीव घेणी जिद्द तुझ्या त्यागामुळे रमा तुझ्या त्यागामुळे रमा तुझ्या त्यागामुळे रमा भाषणे विचार झंझावात संयम सातत्य भाषणे विचार झंझावात संयम सातत्य आणि भीमाचा रुबाब देखना तुझ्या त्यागामुळे रमा तुझ्या त्यागामुळे रमा गुलामीला गुलामीची जाणीव करून दिलीस गुलामी संघर्ष कराने ऊर्जेची पिजा रोवली किती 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 लढला भीम तुझ्या त्यागामुळे रमा तुझ्या त्यागामुळे रमा नसती रमा तर असतो कुठे आम्ही नसती रमा तर असतो कुठे आम्ही ठरला घटनाकार विश्वरत्न भीमराव तुझ्या त्यागामुळे रमा तुझ्या त्यागामुळे रमा आपली देशाची जी व्यवस्था आहे ती इथल्या सिग्नल सारखी झालेली आहे प्रत्येकाला संविधानावर घाया घातल्या म्हणून संविधान आहे की नाही असा प्रश्न आहे काळजीपूर्वक आहे का की प्रिय संविधाना कसा आहेस प्रिय संविधाना कसा आहेस आहेस ना आहेस ना आता आता तू आता तू प्रकरतेने सगळ्यांना आठवू लागलास आता तू प्रखरतेने सगळ्यांना आठवू लागलास झोपलेल्यांना उठवू लागलास आता तू प्रखरतेने सगळ्यांना आठवू लागलास झोपलेल्यांना उठवू लागलास हा विविधतेने नटलेला देश तुझ्याच आधारे उभा आहे विविधतेने नटलेला देश तुझ्याच आधारे उभा आहे गल्ली पासून दिल्ली पर्यंत तुझ्यासाठी साठी सभा आहे प्रिय संविधाना कसा आहेस आहेस ना सावरकर सांगून शेवटी संविधानाच सांगावं लागतंय सावरकर सांगून शेवटी संविधानच सांगावं लागतंय श्री फुले शाहू आंबेडकर म्हणत दारोदार मत मागावं लागतंय शिव फुले शाहू आंबेडकर म्हणत दारोदार मत मागाव लागतय प्रिय संविधाना हुकुमशाहीच्या काळजी वाहूंना लक्ष देऊन ऐका हुकुमशाहीच्या काळजी वाहूनना कमळासारखं का फुलवायचंय संविधानाला हुकुमशाहीच्या <laughs> काळजी वाहूंना कमळासारखं का फुलवायचंय संविधानाला धनुष्यावर पान ताणत अनुष्यावर बांध ऊर्जेची मशाल सज्ज झाली संविधानाच्या रक्षणासाठी ऊर्जेची मशाल सज्ज झाले संविधानाच्या रक्षणासाठी सेल बदलून काट्यांना वाटत हीच योग्य वेळ आहे सेल बदलून घड्याळाच्या काट्यांना वाटत हीच योग्य वेळ आहे संविधानाच्या रक्षणाची संविधानावर हात ठेवत संविधानावर चपटी नाही संविधानावर हात ठेवत सत्तेपासून कुणालाच वंचित राहायचं नाही संविधानावर हात ठेवत सत्तेपासून कुणालाच वंचित राहायचं नाही एकच पर्व म्हणत एकच पर्व म्हणत सगळे सोयरे मात्र संविधानावर बोलत नाहीत एकच पर्व म्हणत सगळे सोयरे मात्र संविधानावर बोलत नाहीत आता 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 मेंदूची मशागत करण्यासाठी तेवढ अभ्यासक्रमात ये तेवढ अभ्यासक्रमात ये प्रिय संविधाना संविधान म्हणजेच बाबासाहेब धान म्हणजेच बाबासाहेब ज्यांचं नाव घ्यायची लाज वाटते ते बाबासाहेब ज्यांनी आता सव्वीस जानेवारीला नाव तुम्ही किती टाळा पण टाळू शकत नाहीत कोण आहेत आंबेडकर कोण आहेत आंबेडकर मनगटातली राग आंबेडकर मस्तकातली धग आंबेडकर दोन सोहून बघ आंबेडकर भासेल तुला जग आंबेडकर भासेल तुला जग आंबेडकर मन गटातली <स्थारी> रग आंबेडकर मस्तकातली थग आंबेडकर डोळ सोहून बाग आंबेडकर भासेल तुला जग आंबेडकर आणि धर्मनिरपेक्षतेची एक झूट आंबेडकर या लोकशाहीची वज्र मोठ आंबेडकर

पुस्तकात मस्तकात भाषणात आंबेडकर आंदोलनात शाहिरीत घोषणे आंबेडकर पुस्तकात मस्तकात भाषणात आंबेडकर न्याय विचार स्वातंत्र्य बंधुता आंबेडकर अभिव्यक्ती विचार समता समानता आंबेडकर समानता आंबेडकर आणि लईत झुळझुळ आवेशात सरसर आंबेडकर भक्कम मनगट दनक आंबेडकर इतिहासाचा पाना, पाना तली काल वेल आंबेडकर लयित झूलझूल आवेशात सरसर आंबेडकर भक्कम मनगट दनक आंबेडकर इतिहासाचा पाना तली काल वेल आंबेडकर हिंसक कपटी मनुवाद यांचा कर्दन काळ आंबेडकर आणि शेवट संविधानाचं कलम एक फॅशनच्या पलीकडचे फॅशन आंबेडकर फॅशनच्या पली फॅशन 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 अमित शहानी बोलले होते ना त्यांना सांगतोय फॅशनच्या पलीकडचे फॅशन आंबेडकर विषमतेवर अंतिम सोल्युशन आंबेडकर डॅशिंग ब्रेन वॉशिंग नीट्युशन आंबेडकर इंडियातला भारत एक संघ नेशन आंबेडकर मनगटातली राग आंबेडकर मस्तकातली भग आंबेडकर डोळस होऊन बग आंबेडकर भासेल तुला जैने। जैने।